काहीही करायचं पण शेतकऱ्याचा नाद करायचा नाही, अशा फिल्मी डायलॉगवर शिट्ट्यांचा, टाळ्यांचा जोरदार पाऊस पडतो. असाच एक नाद पुण्यातील या शेतकऱ्याने केला आहे. त्याची सध्या पंचक्रोशीत तुफान चर्चा रंगली आहे. हौसेला काही मोल नाही असं म्हटलं जातं, मात्र हीच हौस पुरवण्यासाठी पुण्याच्या खेड तालुक्यातील एका शेतकऱ्याने तब्बल 21 लाख रुपये मोजले आहेत. ऑटो बाजारात आलिशान कार घ्यायची म्हटली तर 20 लाखांपेक्षा अधिकची रक्कम मोजावी लागते. तिथे या तर शेतकऱ्याने 21 लाख रुपये देऊन किटली खरेदी केली आहे. तुम्ही म्हणाल, आता हा किटली घेऊन करणार तरी काय? तर मंडळी, हा किटली नावाचा बैल आहे. शेतकऱ्याने या किटलीसाठी इतकी मोठी रक्कम मोजली आहे. या महागड्या किटली बैलाला पाहण्यासाठी नागरिकांनी तोबा गर्दी केली आहे. बैलगाडा शर्यतीवरील बंदी हटल्यानंतर बैलांच्या किमतीत कमालीची वाढ झाली आहे. सध्या ग्रामीण भागातील अर्थकारणाचा महत्त्वाचा भाग असलेल्या या बैलगाडा शर्यतीमुळे सर्वत्र पुन्हा एकदा उत्साहाचे वातावरण आहे. खेड तालुक्यातील पाचारणेवाडी येथील शेतकरी राजेंद्र पाचारणे यांनी तब्बल 21 लाखांना एक बैल खरेदी केला आहे. एखाद्या आलिशान कारच्या किमती इतकीच किंमत त्यांनी मोजली आहे. पाचारणे यांनी या बैलाची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली. त्यांनी या बैलाचे स्वागत केले. सध्या या बैलाला पाहण्यासाठी अनेक जण गर्दी करत आहेत. बैलगाडा शर्यत सुरू झाल्यामुळे जिल्ह्यातील बैल बाजारही गजबजू लागले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी भरल्या जाणाऱ्या बैल खरेदी विक्री बाजारात पुन्हा एकदा लाखो रुपयांची उलाढाल होऊ लागली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलांची विक्री करण्यासाठी शेतकरी येत आहेत. अशाच प्रकारे खेड तालुक्यातील पाचारणेवाडी येथील शेतकऱ्याने शर्यतीमध्ये धावणाऱ्या बैलाची 21 लाखांना खरेदी केली. इयर टॅग एक बारकोड पद्धती आहे, जी सॉफ्टवेअरमध्ये डेव्हलप केलेली असते. त्याची नोंद भारत सरकारकडे असते. बाजार समिती, आठवडी बाजार खरेदी विक्री संघ यांनी इतर पशुधनाचीही विक्री करताना हा इयर टॅग दिला आहे का नाही यावर लक्ष द्यावे लागणार आहे. नसेल तर अशा विक्रीवर बंदी घालावी असा शासन आदेश आला आहे. तेव्हा बैलगाडा शर्यतीत भाग घेण्यापूर्वी इयर टॅगिंग जरूर करून घ्यावे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.